नागपंचमी. भारत हा असा एक देश आहे जिथे विविध प्रकाराचे सण व विविध धर्म समुदायाद्वारे साजरे केले जातात. विशेष म्हणजे हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकाराचे छोटे मोठे सण व व्रत साजरे केले जातात. असाच एक सण आहे नागपंचमी, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील श्रावण शुद्ध पंचमी तिथीला साजरा केला जातो आणि या दिवशी घरोघरी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित आले तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागांच्या प्रतिमेची पूजा करण्यात येते असे सांगण्यात येते. आपल्या संस्कृतीतील प्रत्येक सणाला आध्यात्मिक, आयुर्वेदिक, वैज्ञानिक असे विविध पैलूंचे आपले आपले महत्त्व आहे. चला याबद्दल अधिक जाणून घेऊयात. नागपंचमी पारंपरिक पैलू. या सणाच्या निमित्ताने पूर्वी विशेषतः ग्रामीण भागात विवाहित बहिणीला तिचा भाऊ माहेरी घेऊन येत असे. गावातील सर्व मुली, स्त्रिया झाडाला मोठे झोके बांधून गाणे गातात, झोके घेतात. कुठे कुठे मुली हौशीने मेहंदी काढतात, बांगड्या भरतात. अनेक ठिकाणी मुली या नागपंचमीच्या आधीच काही दिवस एकत्र येऊन फेर धरतात, गाणी गातात, झिम्मा फुगडी खेळतात. पूर्वी मुलींची लग्ने लहान वयात केली जात, त्यामुळे संसाराच्या ओझ्याखाली दबलेल्या मुलींना सासरहून माहेरी आणून थोडा विरंगुळा मिळावा हा हेतू नागपंचमीच्या सणाच्या या सर्व प्रथांमधून दिसून येतो. ग्रामीण भागातील नागपंचमी पूजेची पद्धत. शहरात आणि ग्रामीण भागात भक्तिभावाने आणि सागरसंगीत साजरा करण्यात येणारा हा सण होय. स्त्रिया घराची स्वच्छता करून जमिनी शेणाने सारवून अंगणात रांगोळी काढतात. नागाची चित्रे काढून त्यांची पूजा केली जाते. नागाला दूध आणि ज्वारीच्या लाह्या नैवेद्य दाखवण्याची पद्धत रूढ आहे. खरं तर यामागे कुठलेही शास्त्रीय कारण किंवा आधार नाही. नागपंचमी कथा. एक नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मासातील श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली.
शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आताच कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनेही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिण बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पार्वती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून तिच्या घरी ते आले. तेव्हा ती पाटावर व भिंतींवर नागाची चित्र काढून त्यांची पूजा करीत होती. जवळ नागाणे, लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं त्यांनी वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो, ही साठा उत्तराची कहाणी. आधुनिक काळातील विकृती. आधुनिक काळात नागपंचमीला नाग पकडून आणून त्यांना लाकडी टोपलीत बंद करून घरोघरी पूजेला नेण्याची एक विकृत पद्धती रूढ झाली होती. आज त्यावर बंदी आणली गेली आहे. हे सर्व सण आपल्या संस्कृतीमध्ये पर्यावरणातील अनेक घटकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरे करण्याची पद्धत आहे. त्याचे महत्त्व समजूनच ते साजरे करायला हवेत.
आयुर्वेदिक महत्त्व. या दिवशी आघाड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. वास्तविक सर्पदंशावर प्रभावी उपाय म्हणजे ही वनस्पती. सर्पदंश झाल्यास आघाड्याची मुळी उगाळून त्यावर लावावी आणि तो रस प्राशन करावा. कदाचित हाच संदेश देण्यासाठी आघाड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. आपल्या रूढी, परंपरा, सण, वार यांच्याविषयी आपल्याकडे असलेली दुर्मिळ माहिती कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर झळकण्याची संधी मिळवा.